दिसत नाही आणि तसा हार बांधला की वडावन जाणार आहे बसायला लागेल तुम्हाला बसून घ्या 12 रुपये कृष्णिया 12 रुपये आपण आपणाकडेवर दिया आला 12 रुपये सेठ सर 76 ही कुस्ती चालू करूया चालू करूया ऐका चालू करूया कुस्ती चालू करूया कुस्ती आणि देवा थापा रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोक्याला असलेला कि कुस्ती नुकती करमणुकीच्या करमणुकी कुस्ती घेतलेल्या डोक्याला डोस्ट लागलेल्या डोक्यातल्या विचारांचा कुस्त कुस्त्या नेपाळचा परवान देवा थापा आणि हिमाचलचा रवी कुमार

नेपाळ मध्ये होता त्याच्यानंतर एक महिन्यासाठी देवा थापा जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला तर त्याला माहित नव्हतं जम्मू मध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चालत नाही म्हणून हो। एक महिना देवा थापा अस्वस्थ होता आणि एक महिन्यानंतर देवा थापा परत आला आणि त्याच लग्न त्याच मुलीशी झालं मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देव थापा आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा असा हा देवा थापा था ही मुळे कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली पण मान तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची ठटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा ठिकाणी कैलास दादा घाडगे यांनी घेतलेली ललगुण असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा देवा थापा आणि त्याच्या समोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार वा काळ्या काळ्या करा काया ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे आणि ज्या ठिकाणी ही देवा थापाची कुस्ती असते जनसागर ना जनसागर देवासाठी वाजवतो वाजवतो आवाज उठवतो अशी ही देवथापाची कुस्ती ज्याला कमेंट करायचे ते हिंदीत न करा त्याला मराठी कळत नाही त्याला मी मगाशीच विचारलं देवाथापा थोडी थोडी तरी मराठी समोर लागली का महाराष्ट्रामध्ये सर्वांनी प्रोत्साहन द्या कुस्तीला खरोखर अभय दादा वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती शंक, कुस्ती शौकांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेला आहात एकच वादा अभय दादा अशी घोषणा ही सुरुवात झालेली आहे आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर आज गुरु पौर्णिमा आहे शंकर शिक्षक इतिहास कसा असतो खेळाडू कसा वाढतो हे ऐतिहासिक मैदान आहे जन्दल सर डोंगरेसर मागासी त्यांचे मल्ल सम्राट गुरुवारी रावसाहेब बाप्पा मागाज यांनी सांगितलं विदेशाच्या उपट्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मानव खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते आणि म्हणून रौजा बप्पाने मग अशी मोलाचा सल्ला दिलाय आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होत अभयदाना त्यांचा आज वाढदिवस अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस अवघी नगरी आणि यासाठी केला होता आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस दिवस झाला खरोखरच आपण कौतुकास्पद राहत आपलं प्रायव्हत्यांच्या घरात मध्ये मला पण हार्दिक अभिनंदन धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी क्रीडा क्षेत्रा

सर की माग तू इकडे बसले बा बाय बाय इकडे बसले का काय काय पाचच करायचं सगळं बरोबर की आम्ही मराठा समाज राष्ट्रच्या कुश्ती करिए रवि कुमार कुश्ती करिए आप दोनों को भी खासियत मालूम है कितना कम आहे एकदा जोरदार दोघांना शुभेच्छा विनंती माझी आणि हे आता आम्हाला थापा आणि रवी कुस्ती करे कुछ करिए कुछ करके दिखाइए नाम भी कमाइए और दाम भी कमाइए अरे अरे कोई नहीं कभी किसको है ना कभी किसको है ना किसकी तो मेरा है ना जी को ना करेगा बेबी जाना पड़ेगा जहाँ आस्तुर को एक आस्तुर आता होगा इसे तमिल किसके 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 आता होगा इसे त